या रोडने बत्तीस शिराळ्याला जाऊ शकतो. बत्तीस शिराळा पेठ नाका.
बत्तीस पेठ नाका.
ओके. हा हायवे आहे ॲक्च्युअली. आता आम्ही इथे मरीमाईच्या मंदिराकडे चाललो आहोत. सो मरीदेवीचं मंदिर पाहूया. इथे आहे मरीदेवीचं मंदिर, मरीमाईचं मंदिर आहे. चला. सो आम्ही तिथे ऑटो लावला. हा कळस दिसतोय बघा आणि आहे मरीमाई देवीचं मंदिर जे क्लोज्ड आहे. छोटे छोटे देवळं आहेत, इथनंच नमस्कार करूया.
पाण्याचं बी असं.
हे मंदिर बंद आहे ॲक्च्युली. सो इथनं ॲक्च्युली दिसतच नाही आहे. आतमध्ये धूप पूजा केली आहे बहुधा, त्यामुळे. ज्ञानदेवांचं एक पेंटिंग आहे, तुकाराम महाराजांचं पेंटिंग आहे. आणि आता आपण तिकडे जाऊया. सो मरीआई देवालयाच्या बाजूला ना सुंदरशी तुम्हाला नदी दिसेल, शाळी नदी, जी सगळीकडे तुम्हाला दिसेल. <laughs> हा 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 घाट आहे ॲक्च्युली.
हा घाट आहे,
या मरीआई देवळाच्या बाजूला स्मशानभूमी आहे, स्मशानस्थळ हे इथे बघा.
घाट आहे.
आणि हा घाट येतो इथे, तो मी तुम्हाला दाखवतोच. बघा हा पूल, वाह किती सुंदर चित्र आहे. आणि हा घाट. मी आज मी अख्खं मलकापूर फिरतो आहे, त्यानिमित्त मी इथे सुद्धा आलो होतो. पाणी तसं नितळ आहे बघा. मरीआई या देवळाच्या बाजूला ना एक नदी सुद्धा आहे. आम्ही त्या घाटाजवळ उभं आहोत आणि ही शाळी नदी नाही आहे खरं तर, कडवी नदी आहे.
कडवी नदी आहे ही, कडवी नदी आहे. आणि शाळी आणि कडवी ह्या ह्या दोन्ही नदी आहेत.
हा
ह्या एक कोपार्डे गाव आहे, त्याच्यामध्ये संगम झालेला संगम होतो.
त्यांचा संगम होतो. ओके. अच्छा, शाळी आणि कडवी नदी आहे, ही कडवी नदी आहे.
हां,
I wish ही कडवी नुसतं नावालाच आहे, ती कडवी नाही आहे खरोखर. म्हणजे <laughs> हिचं पाणी सुद्धा इकडे समोर जातं गावाकडे.
हे पिण्यासाठी लोकांना.
येस, हा नुसतं नाव आहे हिचं कडवी नदी, बट तिचं पाणी गोडच आहे.
हम्म गोड.
<laughs> सो असं या घाटावर मी फिरतो आहे आणि तुम्हाला भास होईल की ही नदी शाळी नदीच आहे, पण ती नाही आहे. मी बोलताना शाळी असं म्हटलं चुकून, पण ही कडवी नदी आहे जी तुम्हाला इथे मरियाई मंदिराच्या बाजूला दिसेल. पाण्याचा सुंदर आवाज येतो इथे. हे घर आहेत बघा, हे असलं हा बांध आहे ना इथे केलेला, काय आहे,
हा फुल
पूल आहे हा. सो आता मी मंदिराच्या जवळ आहेच, तर मग तुम्हाला हा कडवी नदीवरचा पूल दाखवतोच. असा पूल ना तुम्हाला शहापूर जवळ दिसणार, म्हणजे मला मी तो पाहिलाय म्हणून सांगतोय. शहापूर हे खामगाव तालुक्यात येणारं गाव आहे. आता पाणी बघा,
पाणी स्वच्छ आहे एकदम.
हम्म खरंच स्वच्छ पाणी आहे. वा, इथनं वातावरण एवढं सुंदर वाटतं इथे, गरमी जाणवतच नाही बिलकुल. असं वाटतं तुम्ही ओपन एअर फ्रीजमध्ये थांबलेला आहात. सो हिला कडवी नदी म्हणतात, जिच्यावर जिच्या पुलावर मी उभा आहे. गावामध्ये, मलकापूर गावामध्ये जी नदी आहे तिला शाळी नदी म्हणतात.
इकडून पण पडतंय जास्त पाणी.
हम्म इथनं दिसते. हा हा.
इथे इथे जावं, इथे जावं, काय भीती द्यायची काय
<laughs>
पाणी काय लई खोल नाही.
सो इथनं तुम्ही पाहू शकता, हे पहा
पूर्ण परिसर ते बघा.
पूर्ण परिसर इथनं मस्त दिसतो. आणि पूल आहे जुना इंग्रज काळातला, आणि इथे पाणीच पाणी आहे.
हा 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 जुना ब्रिटिशकालीन पूल इथं म्हणाले.
हा ब्रिटिश काळातलाच आहे ना हा? हम्म इथे जुने जुने घरं आहेत, इथे काहीतरी नवीन घर बांधले आहेत आणि इथे मरी माताचं मंदिर आहे. तो मरीदेवीचं मंदिर पाहिलं आपण. आता मी महादेव खाडीकडे चाललो. महादेव खाडी सॉरी, म्हणजे महादेवाचं डोंगर, कारण हे मंदिर बंद होतं. सो इथे जेवढं दाखवता येईल मी ते तेवढं तुम्हाला दाखवलंच. आता निघूया आपण महादेव डोंगराकडे.
महादेव डोंगराकडे आता जाईल.
हम्म हम्म. सो मरियाईच्या मंदिराकडून आता आम्ही महादेव डोंगराकडे चाललो आहोत. महादेवाचं मंदिर आहे तिथे, पाहूयात.
आता आम्ही महादेव डोंगराकडे चाललो आहोत. खाली जेवढे मंदिर आहेत त्यांचे दर्शन घेऊन आम्ही आता महादेव डोंगराकडे चाललो आहोत. तिथे महादेवाचं आणखी एक मंदिर आहे, जुनं मंदिर आहे, ते सुद्धा आपण आता पाहूयात. तर मलकापुरातले जुने जुने सगळेच मंदिर आहे, ते पाहिल्यासारखं होईल. तिथे घरही जुने आहेत. हे बघा, हे एक घर जुना, परत ते एक घर जुना. सो पूर्वी ना इथे पायऱ्या आहेत, त्यांनी लोक चालत यायचे. हे बघा इथे, हां, या पायऱ्या दिसतात ना या, इथनं ना अख्खं मलकापूर तुम्हाला दिसेल, संपूर्ण मलकापूर.
ह्या पायऱ्या अजून वरती गेल्यावर दिसणार.
हां, त्या त्यातनं आणखी सुंदर व्ह्यू दिसणार
तो खाली दिसतो तो जनावरांचा बाजार असतो या शुक्रवारी.
इथे.
हा होय ते आणि ते एक कॉलेज आहे, ते कॉलेज.
अच्छा, इथे जो बाजार भरतो मधात तो ज जनावरांचा बाजार आहे. अच्छा, ते कॉलेज आहे.
हम्म.
काय नाव आहे त्या कॉलेजचं? New English something.
New English school तेव्हा.
अच्छा, हां, तिथनं घरं दिसतील तुम्हाला.
हम्म. हा होय ते.
आणि आम्ही ना आता चाललो आहोत महादेव, आम्ही सध्या महादेव डोंगरावरच आहोत, महादेव मंदिराकडे चाललो आहोत. हे हे सुद्धा एक जुनं मंदिर आहे. इथे येण्यासाठी पायऱ्या आहेत, तुम्ही पायऱ्यांचा वापर करू शकता किंवा मी जसं ऑटोनी आलो आहे तसं सुद्धा ऑटोनी येऊ शकता. आता आपण जाऊया आणि महादेवाचे दर्शन घेऊया. आम्ही इथे ऑटो लावला कारण आता याच्यावर तुम्हाला पायीच जायचं आहे. आणि इथनं दगडी पायऱ्या चालू होतात, त्या अशा वर नेऊन पोहोचवतात तुम्हाला. चला आपणही निघूया वर. सो इथनं असं चालत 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 आलो आम्ही आणि महादेव डोंगरावर आल्या आल्या सर्वात प्रथम तुम्हाला गजानन महाराजांचं दर्शन होतं. गजानन महाराज मंदिर आहे. आता आपण मंदिरात जाऊया. म्हणजे इथनं थोडं लॉक आहे ते, बट तुम्ही इथनं दर्शन घेऊ शकता. इथे आत गजानन महाराज दिसतील तुम्हाला. सो आपण पाहत आहात संत गजानन महाराज यांचं देवस्थान जे मलकापूरमध्ये आहे. महादेव मंदिराकडे जाताना महादेव डोंगरावर सर्वात प्रथम तुम्हाला गजानन महाराजांचे दर्शन होतात. मागे राम, लक्ष्मण आणि सीतामाई यांचं छोटे छोट्या मूर्त्या आहेत सुंदरशा. वर लिहिलं आहे गण गण गणात बोते. आणि इथे तुम्ही महाराजांचं दर्शन घेऊ शकता. सुंदर प्रतिमा आहे महाराजांची. समोर पादुका आहेत, आपण इथनंच दर्शन घेऊया. तर हे गजानन महाराज मंदिर आहे जे मलकापूरच्या महादेव डोंगरावर महादेव दर मंदिराच्या आधी लागतं.
महादेव डोंगरावर आल्यास सर्वात आधी गजानन महाराजांचे दर्शन घ्या. इथे थोडा विसावा घ्या आणि मग तुम्ही समोर महादेवाचे ॲक्च्युली दर्शन घेण्यासाठी निघा. न तसं महादेव जवळच आहे. ह्या इथनं रस्ता आहे पहा, असं हे लॉक आहे, आम्ही तिकडनं आलो आहोत. इथनं पायऱ्या पण आहे वर जाण्यासाठी आणि तिथे मग तुम्ही महादेवाचे दर्शन घेण्यासाठी जाऊ शकता. ही पण माझ्यासोबत आहे. हॅलो, से हाय. आणि इथे गजानन महाराजांचं मंदिर. आता मी इथं थोडं थांबलो आहे आणि मग महादेव मंदिराकडे जातो. Right set yes. <laughs> इथनं पायऱ्याही आहेत ह्या. अच्छा, या इथलं जवळच्याच बागेसाठीच्या पायऱ्या आहेत.
हम्म. तो राजवाडा दिसतोय बघा. आता आपण गेलेलो का ती पांढरी बिल्डिंग, तो राजवाडा बघा तो
हां हां, तोच तिथे राजवाडा आहे, पण तो या कॅमेऱ्यात दिसणार नाही.
दिसणार नाही असं आहे.
<laughs> इथनं डोळ्यांना दिसतं.
होय, कॅमेऱ्यामध्ये नाही दिसणार.
My eyes are more sharp than my camera.
आता इकडे कसं मस्त वाटतं बघा.
<laughs> आता फार जवळ आहे. इथे येताना तुम्ही सुद्धा ब्रेक घ्या. मी घेतला होता, थांबलो होतो मी. लगन सराई आहे सगळीकडे है ना.
हो
मी half of the temple attend केले इथले, तर सगळ्या मंदिरामध्ये पत्रिका ठेवलेल्या होत्या समोरच.
होय.
चला, मंदिर लागलं इथनं. मागे महादेवाची कमान दिसते तुम्हाला. सो फायनली मी वर पोहोचलो. या डोंगरावर महादेवाचं एक पुरातन मंदिर आहे. आधी येताना तुम्हाला संत गजानन महाराजांचं मंदिर लागतं, पण ते बंद होतं. सो I try, जेव्हा मी खाली जातो तेव्हा तिथे एक बाबा राहतात बहुधा. इथे नंदी आहे ठेवलेलं आहे आणि त्याच्या बाजूलाच एक भले मोठे नंदी आहे जुने. त्याच्यानंतर इथे शेषनाग आहेत, काही पादुका काढल्या आहेत आणि हे महादेवाचे पिंड. आता आपण आतमधले हे महादेव डोंगरावरचे महादेव आहेत, त्यांचं दर्शन घेऊया. हे मंदिर तसं जुनंच वाटतं, दगडी बांधकामातलं मंदिर आहे हे.
तिथे फरशी आहे बघा, ती पण दाखवा.
अच्छा,
हे बघा इथं.
हां हां तिथे लिहिलेलं आहे. ओके, नाईन्टीन थर्टी फाय असं इयर तिथे लिहिलेलं आहे. आणि थोडं माहिती आहे, श्री सदर हु देवाला यांचे जीर्णोद्धार, सदर हु देवाला यांचे जीर्णोद्धार श्रीमंत राजा श्री आबाजीराव कृष्ण पंडित पंतप्रतिनिधी साहेब विशाळगड यांच्या आज्ञेवरून कृष्णाजी बाबाजी गंभीर यांचे इच्छेप्रमाणे त्यांचे कापशी अन्नछत्र संस्थेतून करणे आलेला आहे. सन एकोणीसशे पस्तीस साली. ओ वाव, पंतप्रतिनिधींनीच केलं आहे. इथे महादेव आहेत. हे महादेव तुम्हाला दिसतात. आपण इथनंच प्रणाम करूयात. मागे ब्रह्मदेव सुद्धा आहे. वर वेगवेगळ्या देवी देवतांचे फोटो आहेत. सो इथनं महादेवाचे दर्शन तुम्ही घेऊ शकता. हे महादेव डोंगरावरचे महादेव आहेत. ह्या देवालयाचे जीर्णोद्धार किंवा मंदिराचं जे बांधकाम आहे ते सुद्धा पंतप्रतिनिधींच्या हस्ते झालं आहे असं तिथे लिहिलं आहे बघा. आणि आतमध्ये गणपती आहेत आणि ब्रह्मदेव सुद्धा आहे. आणि त्यांचे चार तोंड दिसतात मला, एक दोन तीन चार. सो हे असं सुंदरसं महादेवाचं रूप. दर्शन घेतलं आपण, आता बाहेर जाऊया. इथनं संपूर्ण मलकापूर गाव तुम्हाला दिसतं. अगदी मलकापूर दर्शन म्हटलं तरी तुम्ही इथून घेऊ शकता. या आजूबाजूचे खेडेपाडे पण तुम्हाला दिसणार. मागे पवनचक्क्या लावल्या आहेत डोंगरावर, त्या सुद्धा तुम्हाला इथनं त्याचं सगळ्यांचं दर्शन घडेल. सो इथनं अगदीच तुम्ही मलकापूर पाहू शकता. मी सध्या आहे महादेव डोंगरावर. सो मलकापुरातल्या असंख्य जागा आपण केल्या आहेत. मंदिर, मस्जिद, त्यानंतर विहार. सुंदरसं गाव आहे मलकापूर. पंतप्रतिनिधींचं मलकापूर म्हणूनही हे प्रसिद्ध आहे. विशालगड इथनं जवळ आहे. आणि ह्या सगळ्या जागा एवढ्या सुंदर आहे की तुम्हाला त्या अगदीच खेचून आणतील मलकापूरमध्ये. जसं की मलकापूरला म्हटलंच जातं गेटवे ऑफ कोकण म्हणून, आणि हे अतिशय सुंदर जागा आहे. तर जेव्हा तुम्हाला टाईम असेल तेव्हा या सगळ्या जागा अनुभवायला नक्की घ्या. बाकी मलकापूर दर्शनचा हा मलकापूर दर्शन तुम्हाला कसं वाटलं माझं हे मला नक्की सांगा. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर ह्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि ह्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. मलकापूरकर असणार तर हॅशटॅग मलकापूरकर लिहा आणि हा हॅशटॅग चालू ठेवा. Thank you very much for watching this video. Bye and take care.